जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर आता 29 ऑगस्टला आपल्याला दादांनी मुंबईला सगळ्यांना बोलवलेलं आहे, कारण की आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला घ्यायचं आहे आणि प्रत्येक घराघरात आपल्याला जाऊन सांगायचं आहे की आरक्षणाची काय किंमत आहे किंवा आरक्षणासाठी आपल्याला कोणते लाभ होऊ शकतात. हे प्रत्येक घर ना घर आपण आता पिंजून काढायचं आहे. आणि त्याच्याबरोबर दादांनी जो संघर्ष केलेला आहे तो पण प्रत्येकाला सांगायचा आहे की दादांनी कोणत्या कोणत्या ह्याचा त्याग केला, की स्वतःची जमीन विकली, स्वतःच्या फॅमिलीचा देखील त्यांनी विचार केला नाही. ही मराठा समाज हाच आपली फॅमिली असं त्यांनी विचार केला आणि मराठा समाजाचं त्यांनी इतकं कल्याण केलं की भरपूर आपला समाज आता आरक्षणामध्ये गेला आहे. फक्त आता ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं नाही त्यांच्यासाठी अंतिम टप्प्यात लढाई आपली आलेली आहे. तर ह्या लढाईसाठी आपला मराठा एकजुटीनं आलाच पाहिजे आणि हा लढा आपण लढलाच पाहिजे, कारण की यश हे आपल्यालाच भेटणार आहे आणि आपण जो जिंकणार आहोत त्याचा गुलाल देखील आपणच टाकणार आहोत. ह्याची प्रत्येकानं, प्रत्येक बांधवाला ह्याची कल्पना आपण घरोघरी जाऊन द्यायची आहे. तर शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर हा महाराष्ट्र चलत आहे. तर त्यांनी कोणत्या समाजावर अन्याय होऊ दिलेला नाही आणि प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय दिलेला आहे. तसंच आपल्याला देखील न्याय 100% भेटणार आहे. तर त्याच्यामुळं फक्त जनजागृतीची जास्त गरज आहे. हे दादांनी जो संघर्ष हा चालू ठेवलेला आहे तो संघर्ष 2 वर्षाचा किंवा एवढ्या 3 वर्षाचा नाही, तर हा संघर्ष भरपूर वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. ज्यावेळेस आंतरवाली सराटीत लाठी हल्ला झाला किंवा गोळ्या झाडण्यात आल्या आपल्या माता माऊल्यांवर किंवा आपल्या बांधवांच्या पायात देखील आणखीनसुद्धा गोळ्या आहेत, 20-20 30-30 टाके पडलेले आहेत. त्यावेळेस तेव्हापासून आपल्याला दादांची ओळख पटली किंवा आपण दादाला तेव्हापासून ओळखायला लागलो. तर बांधवांनो, की ह्याच्या मागटला दादांचा खूप मोठा त्याग आहे, ते आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. दादांनी इतकी उपोषण केले, इतकं म्हणजे त्यांनी प्रामाणिक आपल्याला नेतृत्व भेटलेलं आहे. याच्या आधी पण तसं नेतृत्व आपल्याला कधी भेटलं नाही आणि इथून पुढे पण कधी भेटणार नाही. त्याच्यामुळं की हे बाकीचा सगळा समाज तर आपल्यासोबत आहेच, फक्त ही काय थोडेफार जे आहेत विरोध करणारे ते करतातच, पण त्यांना न गुमानता की आपण आपल्या विचारावर ठाम राहिलं पाहिजे आणि हक्काचं आरक्षण हे घेतल्याशिवाय आपण मागं सरकायचं नाही. तर आणखीन एक जे जे बांधव माझे हे व्हिडिओ बघतात त्यांच्यापर्यंत माझं एवढेच एक सांगणं आहे की तुम्ही घरोघरी जाऊन आरक्षणाचं महत्त्व सांगून द्या आणि प्रत्येक गावागावात भोंग्याच्या स्वरूपातून की मनोज दादाचा संघर्ष हा केव्हापासून चालू आहे आणि ह्या आरक्षणासाठी कितीतरी जणांचे बलिदान गेलेले आहेत आणि सुरुवात कुठून झाली आणि शेवट कुठपर्यंत व्हायला ह्याची प्रत्येकाला ह्याची जाणीव करून द्या आणि प्रत्येकाच्या घराघरात हा विचार रुजवा.
आणि प्रत्येकाला 29 ऑगस्टला येण्याचं निमंत्रण प्रत्येकाला द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.